मंडणगड तालुक्यातील 31 पैकी 12 उमेदवारी अर्ज मागे, 4 पंचायत समिती व 2 जिल्हा परिषदेच्या 6 जागांसाठी 19 जण निवडणूक रिंगणात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे शेवटच्या दिवशी म्हणजे 27 जानेवारी 2026 रोजी तालुक्यात 2 जिल्हा परिषद गट व 4 पंचायत समिती गणाकरिता वैध ठरलेल्या 31 उमेदवारी अर्जांपैकी 12 अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने एकूण 19 उमेदवार निवडणूक रिंगणात शिल्लक राहिले असून लढतीचे चित्र पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणनिहाय यादी खालीलप्रमाणे. जिल्हा परिषद गट बाणकोट 1 मधून 6 उमेदवारी अर्ज दाखल होते. यातील प्रमिला शिगवण अपक्ष, संतोष घोसाळकर अपक्ष, संजय शेडगे अपक्ष या 3 अपक्षांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने या गटात प्रताप घोसाळकर शिवसेना, प्रकाश शिगवण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सम्यक जाधव बसपा अशी तिरंगी लढत होणार आहे. जिल्हा परिषद गट भिंगोली क्रमांक 2 मधून 6 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील अमिता शिंदे अपक्ष, सचिन थोरे अपक्ष, संतोष घोसाळकर अपक्ष या तिघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने या गटात अस्मिता केंद्रे शिवसेना, संतोष गोळे शिवसेना उबाठा शिवसेना, जमीर मागझणकर काँग्रेस आय अशी तिरंगी लढत होणार आहे. इस्लामपूर पंचायत समिती गण 1 मधून 4 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील रोशनी दिवेकर अपक्ष यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने या गणात वैष्णवी टक्के शिवसेना उबाठा, स्मिता थोरे भाजपा, प्रणाली चिले शिवसेना अशी तिरंगी लढत होणार आहे. भिंगोली पंचायत समिती गण क्रमांक 2 मधून 6 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील वसंत सुतार अपक्ष, अनंत शिंदे अपक्ष या दोघांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने या गणात दीपक मालुसरे शिवसेना, प्रवीण कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, वामन जाधव शिवसेना उबाठा, अब्दुल कादिर बुरोंडकर काँग्रेस आय अशी चौरंगी लढत होणार आहे. बाणकोट पंचायत समिती गण क्रमांक 3 मधून 3 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील हरिश्चंद्र कोदेरे अपक्ष या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने या गणात मुस्ताक मिरकर राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध अनिल रटाटे शिवसेना अशी दुरंगी लढत होणार आहे. तुळशी पंचायत समिती गण क्रमांक 4 मधून 6 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यातील प्राची पवार अपक्ष, रेखा भागडे अपक्ष या 2 महिला उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने या गणात दीप्ती घडशी शिवसेना, रत्ना मोहिते भाजपा, रेश्मा जाधव वंचित बहुजन आघाडी, मीरा कदम शिवसेना उबाठा अशी चौरंगी लढत होणार आहे.